नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, म्हणजे 7 सप्टेंबर वार शनिवार या दिवशी बाप्पांचं आपल्या घरी आगमन होणार आहे. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की बाप्पाचं आगमन. गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे आपल्या घरामध्ये एक वेगळाच उत्साह असतो, जिकडे तिकडे बाप्पाच्या येण्याची तयारी असते. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरी महालक्ष्मी असतात त्या महालक्ष्मींच्या आगमनाची, गौरी आगमनाची ही प्रत्येक घरोघरी तयारी असते. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या अगोदरच्या 15 दिवसापासून या तयारीत लागलेल्या असत्या की गौरीचं आवाहन करायचं असतं, गणपती बाप्पाचंही आवाहन करायचं असतं, आगमन करायचं असतं आणि आपल्या घरामध्ये स्वागत करायचं असतं. तर त्यांच्या स्वागताची तयारी सर्वांकडे आनंदाने उत्साहाने चालू असते. तर अशीच गणपती बाप्पाची स्थापना जी आहे ती आपण घरच्या घरी कशी करू शकतो. आता वास्तविक जर बघायला गेलं तर मी आत्तापर्यंत बघितलं होतं की आपण घरच्या घरी गणपतीची मूर्ती आणतो आणि बसवून देतो की त्याला कुठलीही आपल्याला त्याची जी पद्धत आहे म्हणजे योग्य शास्त्रोक्त जी पद्धत आहे ती आपल्याला माहीत नाही. परंतु दिंडोरी प्रणित मार्गामध्ये माऊलींनी आपल्याला सगळ्या गोष्टी काय केल्या आहे तर खुल्या करून दिल्या आहे. आता प्रत्येक वेळेस आपण गुरुजींना घरी बोलू शकत नाही आणि त्यांच्या हातून आपण पूजाही करून घेऊ शकत नाही. त्यामुळे काय करायचं, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपणास माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून गुरु माऊलींनी या गोष्टींचा आपल्यासाठी खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. आता घरच्या घरी मूर्तीची स्थापना करायची म्हणजे घरच्या घरी मूर्तीमध्ये प्राण आणायचे. तर मूर्तीमध्ये नुसती मूर्तीचं पूजन करून आपण विसर्जन करतो, पण त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे. तर काय करायचं, मूर्ती आणल्यानंतर घरामध्ये ती मूर्ती आपण झाकून ठेवतो. तर सुरुवातीला काय करायचं, दिवा ज्या ठिकाणी आपल्याला गणपती बसवायचा ती जागा अर्थातच आपण स्वच्छ करून सजवलेली असते. तर त्या ठिकाणी आपण अगोदर सगळ्यात अगोदर आपण जी पूजा करतो ती अग्नीच्या साक्षीनं केली गेली पाहिजे. मग सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर दीप प्रज्वलन करायचं आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर ह्या गणपतीच्या श्लोकाने आपल्याला सुरुवात करायची आहे. दिव्या दिव्या दीपत्कार, दिव्याला पाहून नमस्कार असा श्लोक म्हणत आपण दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून दिव्याची पूजा करायची आणि मगच पुढच्या पूजेला सुरुवात करायची. त्याचप्रमाणे आता पूजेची मांडणी करायची. गणपती बाप्पाच्या खाली लाल वस्त्र आपल्याला टाकायचं आहे, त्यावर तांदूळ, तांदूळाची रास आपल्याला काढायची आहे आणि मगच त्यावर आपल्याला गणपती बाप्पाचं जे आहे ते त्यांना आपल्याला स्थानापन्न करायचं आहे. त्याचप्रमाणे अगोदर काय करायचं, घरात जी करती व्यक्ती आहे म्हणजे आपल्या घरातील कर्ता पुरुष आहे त्याने गणपती बाप्पाची ही प्राणप्रतिष्ठा केली तर अतिशय उत्तम होते. परंतु घरात जर ती व्यक्ती नसेल, बाहेर काही कामानिमित्त बाहेर असेल तर मुलांनी केली तरीही चालेल. तर आपण काय करायचं, तर सुरुवातीला आचमन करायचं. <clears throat> डाव्या हाताने उजव्या हातावर पळीभर पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमः, ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी ग्रहण करायचं. त्याचप्रमाणे दुसऱ्यांदा पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणायचं आणि तेही पाणी आपण प्राशन करायचं. ओम माधवाय नमः म्हणून ते पाणी पण आपण प्राशन करायचं. त्याचप्रमाणे चौथ्यांदा पाणी घ्यायचं हातावर आणि ओम नारायणा नमः, ओम नारायणाय नमः म्हणायचं आणि ते पाणी आपल्या ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. त्याचप्रमाणे आता ही झाली आपली आचमन सेवा. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं, कलश स्थापना करायची. तर कलशाची पूजा करून घ्यायची. आपल्याला कलश स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्या कलशासाठी आपल्याला एक नारळ आणि 5, 7 किंवा 9 पानं याचे विड्याचे पानं लागतील. त्याचप्रमाणे आपल्याला 10 पानं नंतर पूजेसाठीही लागणार आहे. तर मग असे आपल्याला 20 पानं आपण अगोदरच आणून ठेवायचे आहे. तर कलशाची पूजा करताना कलशाला चारही दिशांनी आपल्याला कुंकवाची बोटे ओढायची आहे. एका बाजूने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि तो कलश आपल्याला ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी आपल्याला टाकायची आहे आणि नारळ आणि 7 किंवा 5 पानं, तुम्हाला जे जमेल ते पानं ठेवून आपल्याला कलशावर ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जेव्हा त्या कलशाची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून ओम कलश देवताभ्यो नमः कुंकुम हरिद्रादी समर्पयामी असं म्हणून आपल्याला त्या कलशाची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे शक्यतो गणपतीची स्थापना करताना सर्व परिवार एकत्र असेल तर अतिशय उत्तम. अगोदर काय करायचं आहे, आपल्या देवघरातील जो गणपती आहे त्याची स्थापना आपल्याला या गणपती बाप्पाच्या डाव्या बाजूला करायची आहे. आता हा जो कलश आहे तो गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला, आणि जो आपल्या देवघरातील जो गणपती आहे तो गणपती बाप्पाच्या डाव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला, अशी त्याची स्थापना आपल्याला करायची आहे. त्या छोट्याशा गणपतीचा अगोदर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा, नंतर स्वच्छ पाण्याने करायचा आणि मग ओम गण गणपती नमः, ज्यांना प्रज्ञा विवर्धन स्तोत्र शक्य असेल त्यांनी ते म्हणावं, किंवा जर नसन जमत तर ओम गण गणपती नमः या मंत्राचा अखंड जप चालू ठेवत अभिषेक करायचा.
आणि त्या घरातील गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण आपल्या बाप्पाच्या डाव्या बाजूला येईल अशी ठेवायची. त्याचप्रमाणे आपण त्या गणपतीला, छोट्याशा गणपतीला पण दुर्वा अर्पण करायच्या, एक लाल फूल अर्पण करायचं आणि मोदक केलेले असेल तर आपल्याला मोदक अर्पण करायचा. त्याचप्रमाणे आता मोठी मूर्ती, तर मोठ्या मूर्तीला आपण जलाने अभिषेक करू शकत नाही, पंचामृताने करू शकत नाही. मग काय करायचं, एका वाटीमध्ये आपल्याला पंचामृत घ्यायचं, एका वाटीमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि फूल घ्यायचं. त्या फुलाने ते पाणी शिंपडत शिंपडत ओम गण गणपती नमा किंवा अथर्व शीर्ष ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप करत करत पाणी शिंपडायचं. आता आपल्याला त्या मूर्तीमध्ये प्राण आणायचा आहे, तर काय करायचं, दुर्वा घ्यायची आणि त्या दुर्वाला थोडंसं तूप लावायचं. त्या दुर्वाचे जो वरचा भाग आहे म्हणजे शेंड्याचा जो भाग आहे त्याला थोडंसं तूप लावायचं आणि त्या गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवायचे. डावा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आणि <clears throat> दुर्वा बाप्पाच्या डोक्यावर ठेवून प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, या मूर्तीमध्ये प्राण येऊ दे, अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आता ही प्रार्थना करताना काय करायचं, पहिले डोक्यावर झाल्यानंतर दुर्वा उजव्या हातावर, नंतर गणपती बाप्पाच्या उजव्या हातावर, गणपती बाप्पाच्या डाव्या हातावर, नंतर उजव्या पायावर, नंतर डाव्या पायावर, अशी सर्व त्यांच्या अवयवावर ठेवत ठेवत प्रार्थना करायची आणि नंतर शेवटी त्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायच्या आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला वस्त्रमाळ अर्पण करायची आणि जानवं जे आहे, आता ब्राह्मण विधी जर केला तर जानवं गणपती बाप्पाला अर्पण केलं जातं, तर जानवं अर्पण करायचं. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची हळदी कुंकू लावून पूजा करायची. आता ही झाली मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. आता समोर काय करायचं, 5 विड्याची जोड पानं घ्यायची. 5 म्हणजे 10 पानं होतात ते, जोड म्हणजे 2-2 पानाचा एक एक असे 5 पानं गणपती बाप्पा समोर ठेवायची आणि त्यावर हळकुंड, सुपारी, खारीक, वाटी, बदाम हे 5 5 5 5 प्रत्येक पानावर ठेवायचे आणि ओम गण गणपती नमः म्हणून या सर्व खारीक खोबरं यांची पूजा करायची आणि गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करत राहायचा. त्याचप्रमाणे 5 फळं अर्पण करायची आणि त्यानंतर सर्वात शेवटी गणपती बाप्पाची आरती करायची, गुलाल लावायचा, सर्वांना आरती करायची आणि सर्वांना जो काही प्रसाद आहे, मोदक असतील मोदक, लाडू असतील लाडू, सर्व जे आरतीला उपस्थित आहेत त्यांना प्रसाद देऊन आपल्या गणपती बाप्पाची स्थापना करायची आणि 10 दिवस तो आनंदाने आनंदोत्सव हा गणपती बाप्पांचा साजरा करायचा. तर अशी ही गुरुमाऊलींच्या हितगुजातून जी स्थापना जी सांगितली त्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काही चुकीचं असेल असंही नाही, कारण माऊलींनी सांगितलं म्हणजे ते चुकीचं नसणार आहे, परंतु माझ्या वाणीतून जर चुकी झाली असेल तर तुम्ही त्या समजून घ्या आणि व्यवस्थित गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करा.
येणाऱ्या वर्षीचे जे गणपती बाप्पा आहे, म्हणजे या वर्षीचा गणेशोत्सव आपल्या जीवनामध्ये सुख, आनंद, भरभराट आणि समृद्धी घेऊन येऊ हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.